रसिक श्रोते हो, नमस्कार. आपणासाठी सादर करीत आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे लिखित जगप्रसिद्ध कादंबरी फकिरा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची फकिरा ही कादंबरी आपण ऐकत आहात Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्या स्वरात. तर ऐकूया सुप्रसिद्ध कादंबरी फकिरा. दोन. ईर्षेचा डोंब झाला होता. वाटेगावचे लोक भान हरपले होते. आपल्या हद्दीत शिरून नियमाला मोडून बापू खोतानं आगळीक केली होती. त्याचा सूड घ्यायच्या हेतून लहान थोर धावत होते. त्वेषानं बांध फोडला होता. तो कंठावाटे बाहेर पडून आकाश दणाणीत होता. मारण्या मारण्यासाठी सज्ज झालेल्या माणसांचे बहुस्फुरण पावत होते. गोफणीचे पागुरे तयार झाले होते. सर्व लोक ओरडत होते, शिगाव जाळून बेचिराग करा. शिगावात वातावरण भयभीत झालं होतं. जत्रेत उडालेली दाणादाण आवरत आली होती. दंगलीत चुकलेली पोरबाळा आपापल्या घरी आल्यामुळे आनंद झाला होता, पण भीती गेली नव्हती. राणोजीच्या एकाच घावात रामजा लोहार जागच्या जागी ठार झाल्यामुळे लोहाराची आळी रडत होती. गजाचं मढं वाटेगावच्या हद्दीत पडल्याचं ऐकून माळ्याची घरं आक्रोश करीत होती. परगावचे जत्रेकरू काखेत पागोटी दाबून आपापल्या गावाकडे भन्नाट पळत सुटले होते. जो तो म्हणत होता, पळाले का, गव्हासंग किडा रगडल. काही घोंगडी माळाला पडली होती, काही पायताणाची ताताटूट झाली होती. किती काठ्या किती कुऱ्हाडी बेवारशी झालेल्या दिसत होत्या. त्यात बापू खोतानं राणोजीचं शिर आणून वेशीला टांगलं होतं आणि तो तसाच रक्तानं न्हावून घरी गेला होता. त्याच्या पराक्रमानं बाजीबा खोत खुश होऊन गावकऱ्यांना धीर देत गावात फिरत होता. घाबरू नका, माझ्या बापूनं जोगणी पळवणाराचं शिर आणलं. आपली जोगणी गेलेली नाही, या बाहेर, पुन्हा जत्रा भरूया, चला आता सर्व काही शांत झालं आहे. परंतु कोणीही बाहेर पडत नव्हतं. बाजीबाला मात्र भान नव्हतं. बापू जेव्हा राणोजीचं शिर घेऊन आला तेव्हा बाजीबानं त्याला विचारलं होतं, कोण होता तो? राण्या मांग, वाटेगावचा. कुठं सापडला? माळाला. आपली किती माणसं दगावली? चार हातं आणि दोन माळाला. सहा? मग जबरा होता तर? म्या त्याचं मुंडकं मारून येशीला टांगलं. शाबास असं म्हणून बाजीबा उडी मारून बाहेर पडला होता. त्याला चेव आला होता. तो ओरडत होता, आपला जोगणी गेली नाही, बाहेर या. तोच रघुमान्या घोडं तकाटीत आला. बाजीबाजवळ येताच त्यानं खसकन लगाम ओढून घोडं थांबवलं आणि म्हटलं, वाटेगावची माणसं माळावर आली, लढाईची तयारी आहे त्यांची. माळाला माणूस माहिना. किती माणूस आहे? दाद नाही. आपली माणसं बाहेर काढा, हत्यारं घ्या. बाजीबा ओरडला, त्यांना गावात शिरू देऊ नका, गावाबाहेर रोखा. एवढ्यात बापू घोड्यावर बसून धावत आला. त्यानं बाजीबाचा घोडाही बरोबर जीन घालून आणला होता. घोडा येताच बाजीबा झेप घेऊन वर बसला आणि उभ्या पेठेनं दौडत निघाला.
बाहेर पडा, वाटेगावकरांना गावात शिरू देऊ नका, नाहीतर गाव बेचिराख होईल. शिगावकरांनी प्रसंग जाणला. म्हातारा वाजीबा पुन्हा मैदानात आलेला पाहून त्यांनाही चैव आला. ते बाहेर पडले. शिगावच्या गल्ल्या माणसांनी भरल्या. कडवी तडफदार माणसं पुढे निघाली. काहींनी नाकी रोखली. जागोजाग दगडांचे ढीग लावले. गोपणी सज्ज झाल्या. बायकांनी घरं लढवायची तयारी केली आणि मावळतीला डोंगराआड सूर्यानं उडी घेतली. हळूहळू अंधारानं सृष्टी झाकली. खाचखळगे, ओढे, ओघळी सर्व काही सपाट झालं. वाटेगावचे लोक थांबले. माळावर त्यांनी तळ दिला. विष्णुपंतानं सल्ला दिला, सूर्योदयापर्यंत शांत राहा. रात्री परक्या गावात शिरणं चूक होईल. सूर्योदय होताच आपण आपल्या कार्याला लागू. तोपर्यंत शिगावकरांचं मत काय आहे तेही आजमावता येईल. कोणीही चढाईची भाषा करू नका. हे ऐकून लोक शांत झाले. त्यांनी सूर्योदयापर्यंत शांत राहण्याचं ठरवलं. त्याबरोबर त्यांचा रागही हळूहळू मावळत गेला. भडकलेली डोकी जरा शांत झाली. राणोजी आणि त्याचा गबऱ्या यांची ती दोन प्रेतं पाहून जो त्वेष चढला होता तो लुप्त झाला आणि विचारांना पाय फुटले. पण अन्यायाची चीड नि लढण्याची धमक कायम होते. राणोजीचं शिर नेऊ किंवा आपलं शिर देऊ अशी भाषा कैक लोक बोलत बसले. जर आपण पन्नास शिरं घेऊ तरच रामोशीची अवलाद असं बहिरू म्हणत होता. ज्या मांग जमातीबद्दल कोणीही कधीही विचार केला नव्हता त्या निवडुंगात काय वास करतं, कोण जन्मतं, कोण मरतं, हा कोणाचा मुलगा, हा कोणाचा नातू याची कोणी कधी कल्पनाही केली नव्हती. त्या जमातीतील एका माणसानं गावासाठी, गावाच्या जत्रेसाठी स्वतःचं प्राण देताच शतकानुशतकाचं अंतर संपुष्टात आलं. अगदी घरातल्या माणसासाठी जसं चिकाटीनं झटावं तसं वाटेगाव झटू लागलं. प्रत्येक माणूस हळहळला, चिडला. आणि आता तर नवाच प्रश्न निर्माण झाला होता. सारा गावच शिगावला राणोजीचं शिर आणायला गेला होता. तिथं काय होणार? जर लढाई झाली तर कोण मरणार आणि कोण जगणार या एकाच विचारानं गावात जे उरले होते ते व बायका पोरं विचार करीत होते. सर्वांचे डोळे शिगावकडे लागले होते. शिगावची सहा माणसं कामी आली होती, कैक जखमी झाली होती. परंतु इंग्रजी सत्ता शांत होती, पाहत होती. ती काहीही करू शकत नव्हती. कारण कोणत्याही धार्मिक बाबतीत आम्ही ढवळाढवळ करणार नाही असा राणीचा जाहीरनामा होता. त्या वचनाला ती बांधली गेली होती. जोगणी ही धार्मिक बाब आहे असं म्हणून सरकार स्वस्थ होतं. शिवाय हे लोक आपापसात लढून मरत होते, हाही काही थोडा थोडका फायदा नव्हता त्यांचा. शिगाव आणि वाटेगाव या दोन्ही गावचे लोक ओढ्याच्या काठावर समोरासमोर बसले होते. ते सूर्योदयाची वाट पाहत होते. त्यांची हत्यारं विश्रांती घेत होती. रात्र मी म्हणत होती. पावसाचे ढग आकाशात गडगडत होते. अकराळ विक्राळ आकृत्या करून लोंबकळत होते. मध्येच चांदण्या लखलखत होत्या. तेवढ्याच त्या प्रकाशात माळावरची हत्यारं जिबल्या चाटीत होती. निशब्द शांतता पसरली. निद्रेनं डोळ्यावर झापडी घातल्या. सर्वांच्या शरीरात शिथिलता निर्माण झाली. कोणी बसल्या जागी पाय लांबवले, काही देह आडवे झाले. शांत, अगदी शांत वातावरण निर्माण झालं.
इतक्यात एक खणखणीत आरोळी घुमत उठली. ऐका हो वाटेगावकर मंडळी. तो बाजीबाचा आवाज सर्वांनी ओळखला. विष्णुपंतानं उलट आरोळी दिली. काय म्हणणं आहे? सर्व लोक खडबडून उठले. हत्यारं सज्ज झाले. आमचं म्हणणं असं की तुम्ही गुमान परत जा. ते काय म्हणून? आमच्या हद्दीत शिरून आमचा माणूस तुम्ही मारला आहे, याला पुरावा काय? असं म्हणत बाजीबा पुढं पुढं येऊ लागला. त्याबरोबर एल्गार झाला. खबरदार, पुढे येऊ नका. भैरू खेकसला. नाहीत, परंतु आम्ही तुमच्या हद्दीत शिरलो असं कोण म्हणतं? बाजीबानं प्रश्न केला. हातच्या काकणाला आरसा कशाला? शंकरराव पाटील खेकसला आणि बाजीबा म्हणाला, मग सकाळी चौकशी करू. जर तुमचं म्हणणं खरं ठरलं तर शिर परत करू. ठरलं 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 ठरलं. सर्वांचा एकच आवाज उठला. सकाळ उजाडली. दोन्हीकडचे पाच पंच नेमले गेले आणि चौकशीला सुरुवात झाली. बाजीबा, विष्णुपंत, शंकरराव ही मंडळी पुन्हा वाटेगावला गेली. त्यांनी प्रेत पडलेली जागा पाहिली. आसपासची जागा पाहून राणोजी आपल्या हद्दीत दूरवर गेला होता, पण बापू खोताना आगळीक करून पुढे जाऊन त्याचं शिर मारून रिवाज मोडला असं सर्वांचं मत झालं. वाटेगावचा विजय झाला. बाजीबानं परत शिगावला जाऊन राणोजीचं शिर परत केलं. शिर हाती येताच वाटेगावकरांना आनंद झाला. त्यांनी परत जाऊन राणोजीच्या प्रेताला अग्नी दिला. त्याच्या शेजारीच घोड्यालाही माती दिली. तो वाटेगावचा प्रचंड विजय होता. दुःख आणि आनंद या दोन्ही भावनांनी गाव एक वेगळ्याच भावनेनं धुंद झालं. कधी नव्हतं ते आता गावात घडणार होतं. दुःख आणि आनंद या दोन्ही भावनांनी गाव एका वेगळ्याच भावनेनं धुंद झाला. कधी नव्हतं ते आता गावात घडणार होतं. आजपासून बरोबर बारा महिन्यांनी गावात जत्रा भरणार होती आणि चंद्रसूर्य असेपर्यंत भरणार होती. एका राणोजीच्या आत्मसमर्पणानं गावात एक जुना रिवाज, नवा नियम सुरू होणार होता. म्हणून सर्व लोक राणोजीचं कौतुक करीत नि हळहळत ते राणोजीचे गुण गात आनंदानं नाचत होते आणि रडतही होते. मांगवाड्यात मन भुईसपाट झाली होती. दौलती, राहीबाई, राधा, फकीरा, साधू यांच्या डोळ्यापुढे अंधार झाला होता. आकाश त्यांच्या डोकीवर कोसळलं होतं. त्यांची भावकी आक्रोश करीत होती, कारण त्यांचा आघाडीचा मोहरा पडला होता. दौलतीचं जहाज फुटलं होतं. आता तो उरलेल्या आयुष्यात नुसता भरकटत राहणार होता किंवा बुडून मरणार होता. गावकऱ्यांनी मांगवाड्यात येऊन दौलतीसह सर्वांना धीर दिला. चार दमाच्या गोष्टी सांगितल्या. सर्व मिळून आता राणोजीच्या दोन पोरांना जगवूया, जपूया. त्यानं वाटेगाववर अनंत उपकार केले आहेत, त्याची फेड करूया. गाव मांगांना अंतर देणार नाही.
तिसऱ्या दिवशी स्वतः विष्णुपंत मांगवाड्यात आले. शिंदेशाही जोडा, धोतराचा पायघोळ, डोकीला जरीचा रुमाल, करारी पण देखणा चेहरा, पाणीदार डोळे, टोकदार नाक, दाट भुवया, पल्लेदार काळ्या मिशा असा तो कुलकर्णी पूर्वी कधीच मांगवाड्यात आला नव्हता. इंग्रज अधिकारी ज्याला खडी ताजीम देत तो राजासारखा माणूस आलेला पाहून सर्व मांग दौलतीच्या दारात जमले. दौलतीनं पळत जाऊन पटकर आणून पसरलं. धनी, का तसदी घेतली? शिर देण्या इतकी ही तसदी नाही दौलू नाना. हे पंतांचे शब्द ऐकून दौलती लहान मुलासारखा डोळे पुसू लागला. त्याला पाहून पंतांचं ऊर भरून आलं. नाना, रडायचं नाही, हा राणोजी जिवंत आहे असं समजून चला. या पटकरावर तो बसत होता. मी त्यावर बसतो, पंत त्या पटकुरावर बसत म्हणाले आणि सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्याची दोन पोरं जगलीच पाहिजेत, पंत निर्धारवाणीने म्हणाले. पंतांचे ते आपुलकीचे शब्द ऐकून आणि त्यांच्या डोळ्यात पाणी पाहून दौलतीला धीर आला. त्याचे आसू आटले, आनंद अश्रुत ते गडप झाले. शंकरराव पाटीलही येऊन दौलतीला पंताप्रमाणे सांगून गेले. मग मात्र त्याचं काळीज फुगलं. राधाचं कपाळ फटफटीत झालं. केवळ फकीरा साधूकरिता जगायचं असं म्हणून ती जिवंत राहिली. राहीबाई या वयात एकुलत्या एक मुलाच्या मृत्यूचा आघात कशी सहन करू शकली याचं गावाला कोडं पडलं. तिला एकाच भावनेनं जीवदान दिलं आणि ती म्हणजे सूड. फकीरा मात्र उदास झाला. आपला बाप आपल्या म्हणण्याप्रमाणे वागला. मारू दे मुंडकं, हे वाटे हिसकून हे बापानं ऐकलं असं त्याला वाटत होतं. आता बाप दिसणार नाही, खाऊ आणणार नाही, मांडीवर घेणार नाही आणि तो आपला गबऱ्या खेकळणार नाही. फकीरा गबऱ्याचं दावं घेऊन आसव ढाळीत होता. साधू मात्र राधाला सारखा रडवीत होता. तो बापाला विसरत नव्हता. राणोजीचं शिर देऊन बाजीबा घरी गेला तेव्हा बापू खोत लालेलाल झाला. त्याच्या हातापायांची आग झाली. तो बापावर ओरडला, तुम्हाला अवदासा आठवली नाही, तुम्ही शिर परत करून माझा अपमान केला, गावाचा अपमान केला. तू गैरवागलास, बाजीबा खेकसला. मूर्खासारखा त्यांच्या हद्दीत शिरलास आणि त्या राणोजीचं शिर घेऊन आलास, लाज वाटत नाही पुन्हा बोलाय? कोण म्हणतो मी गैरवागलो? मी म्हणतो. ती जागा सांगते, तिथं मेलेला गजा सांगतो. बिंडोक, लेका येताना संघाच्या माणसाचं मढ देखील तुला घेऊन येता आलं नाही. तू जगावस का? मोठा बहादूर होतास तर त्याला आपल्या हद्दीतून पार का होऊ दिलास? बोल. खोटं आहे, मी त्याला माझ्या हद्दीत गाठलं. बोलू नको. तू एकटा असतास तर तुझं मुंडकं त्यांना कापून पुढे नेलं असतं, पण पण मी त्याचंच कापलं, ते तुम्ही परत केलं. तेच बरोबर केलं. मी ती जोगणी आणली होती त्यावेळी जर त्या लोकांनी या गावात शिरून माझं शिर मारलं असतं तर, पण तसं झालं नाही, कारण एक रिवाज आहे नि होता, तो त्यांनी पाळला, पण तू पाळला नाहीस म्हणून मी ते परत केले आणि ते चांगलं झालं.
काही चांगलं केलं नाही. लोकशे बाप्या बाजीबानं बापूच्या खाडकन तोंडात भडकवले. त्याचे हातपाय थरथर कापू लागले. तो बेभान होऊन म्हणाला, एवढी ईर्ष्या असेल आणि तू जर माझ्या वंशाचा असशील तर ती जोगणी माझ्या हयातीत परत आणशील. जा. शिगावकरांची मनं अपमानानं पोळून निघाली होती. आता पुढे त्यांच्या गावात फक्त जोगाच निघणार होता. रणका जोगा मिरवत जाणार, जोगणी वाटेगावात निघणार ही कल्पनाच त्यांना सहन होत नव्हती. आपल्या गावाचं वैभवच गेलं असं त्यांना वाटत होतं. आता आपली जत्रा मोडली आणि तसंच झालं. गावोगाव वार्ता पसरली. शिगावची जोगणी वाटेगावला गेली. आता वाटेगावला जोगण्या भरणार. आता शिगावला काय आहे? तिथं एक रणका जोगा फिरणार. त्याला काय पाहायचं? खरा मर्द माणूस तो राणोजी. त्यांना एकट्यानं शिगाव लोळवलं आणि जोगणी पळवून नेली. ज्यांनी प्रत्यक्ष राणोजीची ती तडप पाहिली होती ते सर्व आपापल्या गावी राणोजीचे पोवाडे गाऊ लागले. त्या खोऱ्यात वाटेगावच्या मांगांचा मोठा बोलबाला झाला. हे जोगणी प्रकरण भलतंच गाजलं. पावसानं आखडलेले पाय पसरले. आकाशातून मुसळधार पाऊस वर्षू लागला. विजेचा लखलखाट आणि मेघांचा गडगडाट यानं सृष्टी हादरली. बियांचे कण मातीत रुजले आणि लहान अंकुर वर आले. हळूहळू काळी वावरं हिरव्या शालीत गेली. एक न्यारी सृष्टी अवतरली. नवा सुगंध दरवळू लागला. एक नवी ऊब दुनियेला आली. माणसांच्या आशा नजरेच्या आटोक्यात आल्या. पाऊस गेला आणि सुगी आली. पावसाच्या तडाख्यातून मुक्त झालेलं ऊन नवं नवं भासू लागलं. दमट जमीन उसासे घेऊ लागले. आकाश निरभ्र झालं. निळ्या आसमानात चपळ पाखरे भिरणीस लागली. शिवरात सुगीची हातगाई सुरू झाली. दौलती रानात फिरू लागला. काढणी मोडणी खळी धुंडाळू लागला. त्याला पाहून राणोजीची आठवण होऊन गावकरी त्याच्यापुढे कणसांची रास लोटू लागले. गावानं हात सैल सोडल्यानं दौलतीचं घर भरू लागलं. राही दोन शेळ्या घेऊन निडुंगात फिरू लागली. फकीरा साधू यांना दूध मिळावं म्हणून ती खटपट करीत होती. ती पोरही आजीला मदत करीत होती. दौलती पंढरीला जाऊन आला. गबऱ्यासाठी फकीरा रडतो म्हणून येताना एक पांढरं शुभ्र शिंगरू आणलं होतं. त्याला फकीरा एक एक मूठ गवत आणून घालीत होता. नवा गबऱ्या अजून खेकाळत नव्हता. पोरांनी त्या नव्या शिंगराचं नावही गबऱ्याच ठेवलं. राधा आयावयातून लोकांच्या मोडणीला जात होती. दिवसभर कामात गुंतल्यानं तिला उरातील कळीचा विसर पडत होता. म्हणून ती सारखं काही ना काही काम करीत राही. कुंकवाशिवाय सारं आयुष्य कंठण्याची भयंकर जबाबदारी तिच्या शिरावर पडली होती. रोजच्या प्रमाणात ती रानात निघाली होती. बरोबरीच्या बाया पुढे गेल्या होत्या. पोरं राहीबरोबर माळाला गेली होती. दौलती शिवारात गेला होता आणि राधा डोक्यावर पाठी घेऊन चौगुल्याच्या शेताकडे लगबगीनं निघाली होती. मागं पुढं कोण नव्हतं. आता ती दोन पोरं आणि स्वतःचा देह याची काळजी घेत होती, कारण अजून तिच्या देहातली तरुणपणाची ताण नमली नव्हती. पुढे एक गाडी आली. ती कोणाची असेल बरं असा एक विचार तिच्या डोक्यात येऊन गेला. गाडी ओढ्यातून वर येऊन गाडी मार्गानं गावाकडे येऊ लागली.
धुंद बैल डुलत येत होते. राधा बाजूनं चपापून पुढं जात होती. गाडी जवळ आली आणि ती चमकली. गाडी पाटलाची. एकदम कासरवडून पाटील म्हणाला, राधा कुठं? मोडणीला. कुणाच्या? चौगुल्याच्या. चल माग. असं म्हणून त्यानं बैलांना चमकावलं आणि गाडी चालू लागली. राधा आपोआप गाडी मागून परत निघाली. चिंचेखाली येईपर्यंत शंकररावानं एकदाही मागं वळून बघितलं नाही. चिंचेखाली गाडी करकरली नि थांबली. राधाही गपकन उभी राहिली. ती नुसती पाहतच राहिली. पाटील म्हणाला, दौलती आहे का घरात? शिंगरू रानात नेण्यासाठी परत आलेला दौलती पुढे आला. पाटील राधा यांना पाहून तो एकदम तरातरा पुढे येऊन म्हणाला, मी आता सोनटकीतनं परत आलो शिंगरू न्यायला. ठीक. दौलती, पण हे बरं नाही. पाटील गंभीर चेहरा करून म्हणाला, राधा मजुरी करीत आहे हे जर कळालं तर तो राणोजी परत खाली येऊन माझं शिर मारेल. हिला रोजगाराला कधीच पाठवू नको. तुला दाणे हवेत, हे घे. असं म्हणून पाटील गाडीतील दाण्यांची पोती खाली लोटू लागला. एक, दोन, तीन. ही सारी गाडी इथं रिकामी करतो की काय असं वाटून दौलती म्हणाला, गावकर पुरं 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 तर ऐक, राधाला कष्ट देऊ नको. तिच्या कुंकवानं डोंगरा एवढं कष्ट भोगलं आणि ते माझ्या शब्दावर भोगलं. मी पाटील, मी आपल्या गावच्या जत्रेत मिरवावं, इथं या पंढरीत जत्रा भरावी, गावावर उपकार करावा म्हणून तो दोन पोरं आणि ही राधा मागं टाकून गेला. त्याच्या त्या उपकाराची फेड जर अशी झाली तर आम्ही लोक नरकात जाऊ. जे पेरावं ते उगवतं. पाटील, असं कसं म्हणता? बरोबर म्हणत आहे मी. दाण्याची पोती देणं आणि शिर कापून देणं याची बरोबरी करता येणार नाही. दाणं शेतात पिकतात, शिरं पिकत नाहीत. दौलती, खोताशी जटून झगडत ज्यानं प्राण दिला त्याची ही अब्रू आहे. ही जगाच्या मोलाची आहे. माझं इमान तिच्या पासंगालाही पुरणार नाही. म्हणूनच मी जगलो. दौलती भरल्या डोळ्यांनी पाहत थरथरत्या ओठांना थांबवीत म्हणाला, नाहीतर मेलो असतो, पण तुमच्या पंतांच्या बोलानं मला तारलं. आजपासून राधाला मी कुठं पाठवणार नाही, एवढंच कर. असं म्हणून पाटलानं समोर पाहिलं आणि बैल चालू लागले. राधा घरात गेली. तिनं उशिरा आवरलेला हुंदका बाहेर पडला. दौलतीनं दोन माणसं बोलावून पोती घरात नेली. शिंगराचं दावं सोडून तो निघाला. तोच फकीरा हिरव्या गवताची पेंडी घेऊन आला. दौलती घोडं घेऊन निघालेला पाहून तो दरडवून म्हणाला, ए म्हाताऱ्या, कुठं नेतोस त्याला?
रानात चरायला. का? नको, घरातच बरं आहे ते. अरे पर का चाराय का नक? नक. तो गबऱ्या आबानं शिगावला नेऊन मारला आणि तू ह्या गबऱ्याला रानात नेऊन मारशील. काय नेम तुझा? हे ऐकून दौलती गालात हसला. हसऱ्या नजरेनं तो म्हणाला, खरं आहे तुझं, सांभाळ आपला गबऱ्या, मी जातो रानात. असं म्हणून तो गेला. राधानं फकीराला हाक मारली आणि विचारलं, आजा बरं का भांडलास? तो गबराला रानात नेत होता म्हणून काय झालं, काय बिघडलं? अगं म्या थट्टा केली त्याची. म्हाताऱ्या माणसाची थट्टा करू नये असं म्हणून ती हसली आणि पटकन त्याला तिनं कडेवर घेतलं. तो दहा वर्षांचा बांधेसूद उंच फकीरा आपल्या आईच्या काखेत बसला. तेव्हा त्याला गगन गिड्ड वाटलं, परंतु लगेच त्याला बापाची आठवण झाली. आई, काय आबाला खोतानं मारलं? हो मारलं. आपला गबऱ्या मोठा झाला की मी खोताला मारेन, तवर तो म्हातारा होईल. तिनं त्याला घरात नेलं आणि साधू आला. साधू अंगानं गुबगुबीत असून त्याचे गालही गुबगुबीत होते. तो कमी बोले. दुपार झाली. भाकरी खाऊन फकीरा व साधू घराबाहेर पडले. राधा कामात गुंतली. सूर्य डोकीवर आला. सावल्या पायात घोटाळू लागल्या. हिरवं शिवार उन्हाच्या मुलाम्यानं सोन्यासारखं दिसू लागलं. ते सोनेरी खोरं मनाला भुरळ घालू लागलं. चिंचेखाली फकीरा आणि साधू यांनी खेळ मांडला. फकीरा म्हणाला, आपण कुरघुडी खेळूया. खेळूया. साधूनं मुंडीनं होकार दर्शविला. फकीरा चिंचेच्या बुरख्याआड गेला आणि दोन मुठी झाकून पुन्हा परत आला. एकीत शेळीची लेंडी आणि दुसरी चिंचोका होता. त्या दोन मुठी साधू पुढे धरून तो म्हणाला, लेंडी का चिंचुका? चिंचुका. साधूनं फकीराची डावी मूठ धरली आणि त्यानं ती पटकन उघडली आणि तो आनंदून ओरडला, लेंडी, हा बघ चिंचुका. असं म्हणून त्यानं उजवी मूठ उघडून चिंचोका दाखवला. साधूवर डाव आला. तो वाकला. फकीरा त्याच्या पाठीवर बसला. कुरघोडीचा खेळ सुरू झाला. आर घोडी पार घोडी, तुणतुण्याची तार तोडी, साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल. असं म्हणून फकीरानं साधूच्या पाठीवर बसून आपल्या उजव्या हाताने तीन बोटं सरळ धरले आणि साधू खाली वाकून तिरपडत फकीराचा भार आवरत म्हणाला, पाच पाच. फकीरानं खाली उतरून त्याला ती तीन बोटं दाखवली. पुन्हा साधू वाकला आणि फकीरा चटकन त्याच्या पाठीवर बसून म्हणाला, आर घोडी पार घोडी, तुणतुण्याची तार तोडी, साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल. या खेपेला त्यानं एकच बोट धरलं होतं आणि साधू ओरडला, तीन तीन तीन.
फकीरानं खाली येऊन त्याला एक बोट दाखवलं. ते पाहून साधू हिरमुसला आणि पुन्हा वाकला. पुष्कळ उशीर त्यांचा खेळ चालला होता. साधूवरचा डाव फकीरावर येत नव्हता. साधू घामानं भिजला होता. त्याची कंबर दुखायला लागली होती. तो खेळ टाकून पळून जायच्या विचारात होता. पण फकीरा त्याला सोडितच नव्हता. साहेबाच्या बंगल्यावरची अंडी साधूला ओळखता येत नव्हती आणि फकीरा पुन्हा पुन्हा त्याच्या पाठीवर उड्या मारून बसत होता. साधू रडकुंडीस आला आणि राधा बाहेर आली. फकीरा साधूच्या पाठीवर बसला होता. साधू तिरपडत त्याला आवरीत होता. फकीरा अंडी सांगत होता. ते सार पाहून तिला राग आला. आर घोडी पार घोडी, तुण तुझ्याची तार तोडी, साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल. फकीरानं चार बोटं धरली आणि मेटाकुटीला आलेला साधू म्हणाला, सात सात. राधा पुढे येऊन रागात म्हणाली, फकीरा त्याला बोट किती हे कळना, तो साहेबाच्या बंगल्यातली अंडीर कशी सांगणार? दिवसभर त्याच्या पाठीवर बसून तू का त्याला मारणार? बघ की तो घामानं उपळून निघाला. मग माझ्यावर डाव आल्यावर मी निघालो असतो म्हणजे ते का? तू शहाणा आहेस, त्याला कळत नाही. आणि माझ्या पाठीवर बसला तवा मग काय झालं? तू तरी सांगशील का किती अंडी? हो हो सांगेन. मग सांग तर. वाक. राधा इरेला पडली. हे बघ वागतो. तोही ईर्षेला पेटला. बस र साधू त्याच्या पाठीवर, बघू कसा सांगतोय ते. राधा म्हणाली. तोही म्हणाला, आल घोडी पाल घोडी, तुन तुनेची ताल घोडी, साहेबाच्या बंगल्यात किती अंडी बोल. असं म्हणून त्यानं बोट उंच धरली. तेव्हा फकीराची नजर भुईवर होती. साधूच्या हाताची सावली त्याच्या पुढ्यात पडली होती. त्यानं किती बोटं धरली आहेत हे फकीराला दिसत होतं. तो पटकन म्हणाला, दोन दोन, उतर खाली. राधाला नवल वाटलं. तिनं साधूला ओढून पोटाशी धरलं. ती म्हणाली, नको रे बाबा असला खेळ, तू मोठा धोरणी आहेस. मग माझा डाव दे की. नाही डाव आता नाही, माझा डाव दिलाच पाहिजे. नको, तो रडकुंडीला आलाय. नाही माझा डाव. फकीरा संतापला. त्याचे डोळे भरून आले. आई आपल्यावर अन्याय करून साधूला वाचवीत आहे याची त्याला चीड आली. तो पाय आपटून म्हणाला, आई माझा डाव. ती गरकन फिरली. फकीरा रडत होता. साधूला खाली ठेवून ती मटकन खाली बसली आणि फकीराला पाठीवर घेऊन म्हणाली, मी तुझा डाव देते, बस. ती तशीच त्याला घेऊन घराकडे गेली. सूर्य आपल्या दारात जाऊन उभा होता. पश्चिमेला सात दऱ्यांच्या डोंगरावर किरणांचा झगमगाट झाला होता. सूर्याच्या खाली तपकिरी रंगाचा एक प्रचंड ढग पसरला होता. त्या ढगात गालिच्यावर बसल्यागत सूर्य दिसत होता. डोंगरातील किर्र झाडीनं शिरण्यासाठी अंग आवळून घेतलं होतं. दिवसभर शिवारात गेलेली माणसं परतत होते. गुरं हमरत होते. बैल डिरक्या पुढीत पांदीनं चालले होते. गावचे कष्ट जणू फळाला आले होते.
राधा चुलीपुढं स्वयंपाकात गुंतली. साधू काटक्या मोडून चुलीत घालू लागला. रुसका चेहरा करून फकीरा कोपऱ्यात पाहत होता. राहीबाई शेरडं घेऊन आली होती. राधा साधूशी बोलत होते. तू आपल्या आजोबासारखा आहेस. हा नव्हे फकीरा आपल्या वडिलावानी हाय. आजोबा म्हणत, आम्ही तलवार घेऊन भीक मागून जमात जगवली. हे ऐकून तुझं वडील हसत. खरं म्हणजे त्यांना रागच आहे, पण हसून दाखवीत. आमच्या आबाला शिव्या देऊ नका, फकीरा रडक्या आवाजात गुरगुरला आणि राधा हसली. ती काहीतरी बोलणार तोच राहीबाई म्हणाली, फकीरा ती का शिव्या देती या? किती आग्रस्ताळा तू. आमच्या आबाचं नाव का काढतीय? मग काय झालं, सारखी धुसफूस करू नये असं म्हणून तीच राधाला म्हणाली, बाई तू बी त्याला चिडू नक, खोडीला औषध नसतं. राधा हसले. तिनं फकीराला जवळ घेतलं. मी थट्टा केली तुझी. तो हळूच तिच्या मिठीतून निघाला आणि दारात गेला. पुन्हा ती स्वयंपाकात दंग झाली. एवढ्यात दौलती आला. चूळ भरून त्यानं पाय सरळ केले आणि विचारलं, फकीरा कुठे आहे? बाहेर गेला मागा, राही उत्तरले. दौलती घरातून हाका मारू लागला, पण फकीरा आला नाही. मग घाबऱ्या स्वरात दौलती म्हणाला, आगा पवार कुठे दिसेना की? हे ऐकून राधाच्या उरात धस्स झालं. तिनं दारात येऊन चौफेर पाहत हाक मारली, फकीरा! ती दीर्घ हाक दूर दूर गेली आणि शांत झाली, पण उत्तर आलं नाही. मग तिच्या हृदयात कालवा कालव झाली. तिनं चटकन पश्चिमेकडे पाहिलं. सूर्य निम्माच उरला होता. सूर्य निम्माच उरला होता. आता अंधार पडणार. मग मी फकीराला कुठं शोधू या विचारात ती वेडी झाली. उंदका कंठात येऊन टकरा घेऊ लागली. उंदका कंठात येऊन टकरा घेऊ लागली. दौलती राही निवडुंगात धावपळ करू लागले. आळीतील माणसं गोळा झाली. काही दिसेल त्या वाटेनं पळत सुटली. बळी, मुरा, ईशा, किशा हे फकीराचे जोडीदार सैरावैरा झाले. निवडुंगाचे डवंगे धुंडाळू लागले. राधा मेघ रोवल्याप्रमाणे दारात उभी राहिली. साधू रडू लागला. सावल्यांची चित्र अंधार पुसू लागली. सर्वांचं धावं दणाणलं. हाय, अरे बघा दिसतोय का नाही? अंधार पडायच्या आत बघा. बहिरू मांग मोरडला. मोरवा आणि ती हिर बघा. विहिरीचं नाव ऐकताच राधानं हंबरडा फोडला. तिला ती कल्पनाच विषारी वाटली आणि बळी एकदम चरकला. आगा हाय, कुठं आहे? हे बघा, चिंचोच्या शेंड्याला जाऊन बसलाय. मग एकदम ओरड झाली, हाय या या. सर्व लोक चिंचेखाली जमून वर पाहू लागले.
फकीरा पार शेंड्याला जाऊन खुशाल बसून खालचा तो सर्व प्रकार पाहत होता आणि एका पायाला झोके देत होता. राधा रडत वर पाहू लागली. दौलती नरमाईच्या स्वरात म्हणाला, आर चोरा, मारलं होतं सामासनी. फकीरानं खाली पाहिलंही नाही. मग राहीबाई म्हणाली, ये खाली, रात होती या. सर्वच लोक आग्रह करू लागले, फकीरा खाली ये, अंधार होतोय. पण फकीरा हो की चू न करता तसाच बसून होता. मग बहिरू म्हणाला, पोरांनो वारावर नी आणा त्याला खाली. हे ऐकून तो एकदम ओरडला, वर येऊ नका, नाहीतर मी उडी मारेन. फकीराच्या या दरडावणीनं सर्वांची पाचावर धारण बसली. त्यांच्या तोंडचं पाणी पळालं. राधानं डोकीवरचा पदर ओढून तो त्या वाटेवर पसरला. मी पदर पसरते, पाया पडते, तू खाली ये. दौलतीनं गुडघे टेकून म्हटलं, उडी टाकू नका फकीरा, बाब्या ये ये. राहीबाईच्या हातापायांना कापरं भरलं. मग तो शांतपणे खाली आला आणि राधानं त्याच्यावर झेप घेतली. त्याला पोटाशी धरून ती रडू लागली. सर्वांचा जीव सुळावरून उतरला आणि खडूस पडलं. बहिरू म्हणाला, त्याला काही म्हणू नका. तरीही दौलती म्हणाला, फकीरा असं का, आमासनी मारू नका. आई मला वाईट म्हणतीया. फकीरा फुसफुसला. ती खुळी आहे. आता तुला वाईट म्हणलं त्याचं डोसकंच फोडतो, मात्र तू डोसकं फिरून घेऊ नका. मग कोणीच काही बोललं नाही. प्रत्येक माणूस मग फकीराशी जपून बोलू लागला. राधाला तर जन्माची अद्दलच घडली.